तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 470 पेजेसचे PDF विद्यार्थ्यांनो या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे आपण तयार केलेले आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी सर्वांनीच विद्यार्थ्यांनो घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. एक रिक्वेस्ट आहे विद्यार्थ्यांनो, नक्कीच करायचं आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. आणि सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी तर एक लाईक करून तुमच्यातर्फे प्रोत्साहन जो आहे तो नक्कीच द्यायचा आहे. मग चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेला आहे की महाराष्ट्रातील सर्वात मोठा तालुका कोणता आहे ते विचारलेलं आहे. सर्वात मोठा तालुका तर साक्री, कळमनुरी, वसमत किंवा संगमनेर. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे 1. साक्री हा तालुका जो आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा असलेला आहे. या तालुक्यामध्ये दोन शहरे आहेत विद्यार्थ्यांनो आणि 225 गावांचा समावेश आहे. आता पाहूया की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे 36 जिल्हे आहेत. तर 36 जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? तालुके आहेत 358. 358 एवढे तालुके संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा की अनाथ बालकांसाठी पंडिता रमाबाई यांनी कोणती संस्था स्थापन केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. अनाथ महिलांसाठी विचारलेली आहे. तर कृपा सदन, शांती सदन, शारदा सदन किंवा सेवा सदन. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे 3, म्हणजे शारदा सदन जे आहे अनाथ बालकांसाठी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली एक संस्था होती हे लक्षात येते. कोणत्या वर्षी स्थापन झालेली होती? तर 1889 मध्ये शारदा सदनची स्थापना करण्यात आलेली होती. कोणत्या ठिकाणी? तर मुंबई या ठिकाणी झालेली होती. आता विद्यार्थ्यांनो सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनो MPSC वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 73% पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 19,999 आहे, परंतु ही सध्या आपल्याला 5,499 मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांना ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर 80% पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण सध्या ही 799 रुपयालाच दिली जात आहे.
त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही UNITY बॅच आहे विद्यार्थ्यांनो. MPSC Rajyaseva 2025 integrated batch आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला 80% सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो 19,999 होती, पण सध्या ही आपल्याला 4,999 मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC combined main group B 2024 साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 80% आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो 799लाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या. Aakrosh MPSC Rajyaseva prelim 2025 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. 75% या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 7,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 1,999ला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, MPSC combined exam main 2025 foundation batch ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये 58% या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 5,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 2,499 मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. 1,000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो तिसऱ्या क्रमांकाचा, नवीन संसदेच्या संयुक्त अधिवेशनासाठी लोकसभेत किती सदस्य बसू शकतात ते विचारलेलं आहे. नवीन संसदेमध्ये विचारलेलं आहे की संयुक्त अधिवेशनासाठी लोकसभेमध्ये, तर या ठिकाणी लोकसभा सदस्य जे आहे तर 1300, 1400, 1272 किंवा 1500. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, 1272 सदस्य जे आहे संयुक्त अधिवेशनासाठी नवीन संसदेमध्ये बसू शकतात. प्रश्न या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा की म्हैसूरचा वाघ असे कोणाला म्हटले जाते ते विचारलेलं आहे. म्हैसूरचा वाघ असे, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे फिरोजशाह मेहता, टिपू सुलतान, लाला लजपतराय किंवा महाराणा प्रताप. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, टिपू सुलतान यांना म्हैसूरचा वाघ असे संबोधले जात असते. प्रश्न या ठिकाणी पाचवा की भोगावती, तुळसी, सरस्वती ह्या सर्व नद्यांनी मिळून खालीलपैकी कोणती नदी तयार झालेली आहे ते विचारलेलं. नद्या तीन आहेत, भोगावती, तुळशी आणि सरस्वती. तर पंचगंगा, गंगा, सतलज किंवा गोदावरी. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे पंचगंगा नदी जी आहे या तीन नद्यांनी मिळून बनलेली आहे. पंचगंगा नदी कोणत्या जिल्ह्यात येते तर जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये येते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे सहाव्या क्रमांकाचा प्रश्न असा आहे, नवीन संसदेमध्ये मंत्री परिषदेच्या उपयोगासाठी किती खोल्या आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. मंत्री परिषदेच्या उपयोगासाठी तर 88 खोल्या, 80 खोल्या, 92 खोल्या किंवा 99. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 92 खोल्या ज्या आहे मंत्री परिषदेसाठी नवीन संसदेमध्ये आहेत. नवीन संसदेची जी इमारत आहे विद्यार्थ्यांनो येणाऱ्या 150 वर्षापर्यंत सक्षम राहील अशा प्रकारची तयार करण्यात आलेली आहे. प्रश्न सातवा, पंडिता रमाबाई यांचे आडनाव खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेले आहे. पंडिता रमाबाई यांचे आडनाव तर डोंगरे, गोऱ्हे, अंबावडे किंवा गांधी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 1 डोंगरे जे आहे या ठिकाणी पंडिता रमाबाई यांचे आडनाव होते. पंडिता रमाबाई यांचा जो जन्म आहे तो कधी झालेला आहे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी 1858ला जन्म झालेला आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी कोणत्या ठिकाणी तर मद्रास, मंगलोर, मंगलोर, मंगलोर मद्रास या ठिकाणी जन्म झालेला आहे. मृत्यू कुठे झालेला आहे, कधी झालेला आहे तर मृत्यू झालेला आहे विद्यार्थ्यांनो 1922 या वर्षी झालेला आहे. कोणत्या ठिकाणी तर ते आहे केडगाव, केडगाव बॉम्बे, बॉम्बे या ठिकाणी झालेला आपल्या सर्वांना लक्षात येते. आता कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 8व्या क्रमांकाचा. तर महाराष्ट्रामध्ये डाळिंबाची निर्यात करणारे जिल्हे किंवा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे जे की डाळिंबाची निर्यात सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये करतो? एक आहे जिल्हा नांदेड, सोलापूर, जालना किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. सोलापूर हा जिल्हा डाळिंबाची निर्यात करणारा सर्वात मोठा महाराष्ट्रातील जिल्हा असलेला लक्षात येते. प्रश्न 9व्या क्रमांकाचा की कोणते जीवनसत्व जखम बरे करण्यास मदत करते ते आपल्याला सांगायचं आहे. जखम जर लागली तर ते बरे होते ते कोणत्या जीवनसत्वाच्या कारणास्तव? जीवनसत्व सी, जीवनसत्व ए, डी, ई. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. जीवनसत्व सी च्या माध्यमातून जे आहे जखम बरे होण्यास मदत होत असते. प्रश्न 10वा की भारत पाकिस्तान फाळणीमध्ये किती लाख लोकांचा जीव गेला होता ते विचारलेलं आहे. भारत आणि पाकिस्तानच्या फाळणीमध्ये 10 लाख, 15 लाख, 20 लाख किंवा 30. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 म्हणजे 10 लाख लोकांचा जो जीव आहे विद्यार्थ्यांनो भारत पाकिस्तान फाळणीमध्ये गेलेला होता. 14 ऑगस्ट 1947 ते 15 ऑगस्ट 1947ला जे आहे भारत पाकिस्तान विद्यार्थ्यांनो फाळणी झालेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 11व्या क्रमांकाचा.
तर असं आहे, कोणते जीवनसत्व शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास देखील मदत करते ते विचारलेलं आहे. रोगप्रतिकारक शक्ती कोण वाढवते? तर जीवनसत्व सी, जीवनसत्व ई, जीवनसत्व बी किंवा सी. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे जीवनसत्व सी जे आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करणारे देखील असलेले लक्षात येते. प्रश्न 12वा करूया. या ठिकाणी पारादीप हे प्रसिद्ध बंदर जे आहे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पॅरादीप नाही, पारादीप असे बंदरचं नाव आहे. तर ओडिसा, आसाम, पंजाब किंवा सिक्कीम. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. ओडिसा राज्यामध्ये पारादीप हे बंदर असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 13वा. तर 13वा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर असा आहे जो की आपल्याला दिसून येतो, सिपलिका खिंडातून खालीलपैकी कोणती नदी वाहते ते विचारलेलं आहे. सिपलिका खिंडातून तर गोदावरी, कृषी, या ठिकाणी सिंधू किंवा सतलज. तर सिपलिका खिंडातून कोणती? तर गोदावरी ही नदी वाहते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 14व्या क्रमांकाचा जो की आहे, पंचगंगा नदीचा उगम जो आहे खालीलपैकी कोणत्या तालुक्यात होतो ते विचारलेलं आहे. पंचगंगा नदी, तर पंचगंगा नदीला कोल्हापूरची जीवनदायिनी म्हटले जात असते हे सर्वांनाच माहित आहे. तर सिल्लोड, करवीर, पूर्णा किंवा या ठिकाणी सातेफळ. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो करवीर, चिखली या ठिकाणी जे आहे कोणत्या, तर पंचगंगा नदीचा उगम झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न या ठिकाणी 15वा की एस्कॉर्बिक ऍसिड खालीलपैकी कशावर असते, कोणत्या फळावर असते ते विचारलेलं आहे. एस्कॉर्बिक ऍसिड हे तर लिंबू, अननस वरील दोन्ही किंवा आवळा. ऑप्शन्स क्रमांक 3 अननस तसेच या ठिकाणी लिंबू या दोन्ही फळावर एस्कॉर्बिक ऍसिड असलेले लक्षात येते. प्रश्न 16वा असा आहे की पंचगंगा नदीची लांबी एकूण किती किलोमीटरची आहे ते विचारलेलं आहे. पंचगंगा नदीची लांबी तर 80.7 किमी, 70.7 किमी, 60.6, 90. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच किती 80.7 किमी एवढी जी आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला असलेली लक्षात येते आणि 50 या ठिकाणी मैल असलेली लक्षात येते. 50.1 मैल जे आहे 80.7 किमीला आपण होते हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 17वा की महाराष्ट्रातील पंचगंगा नदीची खालीलपैकी कोणती उपनदी आहे ते विचारलेलं आहे. आता उपनदी कोणती आहे पंचगंगा नदीची? तुळसी, कासारी, कुंभी किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 4 कुंभी तसेच कासारी तसेच तुळशी ह्या सर्व पंचगंगा नदीच्या या ठिकाणी असलेल्या लक्षात येतात उपनद्या. घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न आहे 18वा की सातकुंड हा प्रसिद्ध धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे विचारलेला आहे. सहस्त्रकुंड धबधबा नाही, हा सातकुंड धबधबा आहे. तर या ठिकाणी सहस्त्रकुंड धबधबा नांदेडमध्ये येतो. ठीक आहे, तर परभणी, नांदेड, जालना किंवा औरंगाबाद या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये सातकुंड धबधबा हा असलेला लक्षात येतो. तर प्रश्न आहे आपल्यासमोर, कोणत्याही क्षेत्रातील होणाऱ्या हळूहळू बदलास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. कोणतेही क्षेत्र असो ज्यामध्ये हळूहळू बदल होतो त्यास, तर उत्क्रांती, संक्रांती, क्रांती किंवा वरील सर्व. तर कोणत्याही क्षेत्रातील होणाऱ्या हळूहळू बदलास उत्क्रांती असे संबोधले जाते हे लक्षात येते. प्रश्न 20वा असा आहे, सिंधू संस्कृतीतील हत्यारे सर्व म्हणजेच अवजारे, म्हणजे हत्यारे म्हणजे अवजारे आपल्याला म्हणायचं आहे. तर सर्वसाधारणपणे कशाने बनलेली असायची? तांबे, पितळ, चांदी किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जे आहे अवजारे जे आहे सिंधू संस्कृतीतील ती तांब्याने बनवलेली असायची हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 21वा पाहूया. रायनोस्कोप हे खालीलपैकी कशाचे परीक्षण करण्याचे एक उपकरण आहे ते विचारलेलं आहे. आपण एकाच वेळेस कव्हर केलेला प्रश्न आहे. रायनोस्कोप हे उपकरण डोळे, नाक, कान किंवा घसा. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2. नाकाचे परीक्षण करण्याचे जे उपकरण आहे तो रायनोस्कोप असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 22वा असा आहे, पहिली जनगणना 1872 मध्ये झालेली होती, सर्वांनाच माहित आहे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्वीची झालेली होती. तर ती कोणाच्या काळात झालेली होती ते विचारलेलं. पहिली जनगणना जी की विद्यार्थ्यांना या ठिकाणी 1872 मध्ये झालेली होती. लॉर्ड कर्झन, लॉर्ड मेयो व लॉर्ड हेस्टिंग किंवा या ठिकाणी लॉर्ड डलहौसी. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2, लॉर्ड मेयो यांच्या काळामध्ये जे आहे 1872ची पहिली जनगणना झालेली लक्षात येते. प्रश्न 23वा की स्त्री पुरुष तुलना हा प्रसिद्ध ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ तर या ठिकाणी पंडित रमाबाई, ताराबाई शिंदे, आनंदीबाई जोशी किंवा रमाबाई रानडे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2. या ठिकाणी ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला होता, कधी तर 1882 या वर्षी लिहिलेला लक्षात येतो. प्रश्न 24वा, नागरिकत्वाशी संबंधित असलेले कलम खालीलपैकी कोणते आहे ज्यामध्ये नागरिकत्वाशी सांगण्यात आलेले? तर 1 ते 9, 5 ते 11, 2 ते 6 किंवा 5 ते 15. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 2, 5 ते 11 या कलमांतर्गत नागरिकत्वाशी संबंधित असलेले किंवा सांगितलेले लक्षात येते. प्रश्न 25वा की बिरसा मुंडा स्टेडियम कोणत्या ठिकाणी स्थित आहे विचारलेलं. बिरसा मुंडा स्टेडियम तर मुंबई महाराष्ट्र, रूरकेला ओडिसा, हैदराबाद तेलंगणा किंवा पटना बिहार. ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच रूरकेला जे की ओडिसामध्ये आहे या ठिकाणी बिरसा मुंडा स्टेडियम स्थित असलेले लक्षात घ्यायचे आहे.
प्रश्न 26वा, भारतातील पहिली पशुगणना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली होती किंवा करण्यात आलेली होती? पहिली पशुगणना, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिली आहे डिसेंबर 1918 ते 20, 1920 ते 21, 1919 ते 20 किंवा 1921-22. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, डिसेंबर 1919 ते 1920 या दरम्यान जे आहे विद्यार्थ्यांनो पशुगणना झालेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 27वा, भारतीय राज्यघटनेतील कलम 22 कशाशी संबंधित आहे? कलम 22 हे सांगायचं की कशाशी संबंधित, तर ऑप्शनमध्ये मूलभूत कर्तव्याशी आहे, बेकायदेशीर अटकेपासून संरक्षणाशी संबंधित आहे किंवा या ठिकाणी धार्मिक स्वातंत्र्य. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी बेकायदेशीर अटकेपासून संरक्षण करण्यासाठी कलम 22 हे असलेले लक्षात येते. प्रश्न 28वा कवर करूया, जो की आहे भारताची अर्थव्यवस्था खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? अर्थव्यवस्था कव्हर केलेला प्रश्न आहे. संयुक्त, मिश्र, मुक्त किंवा या ठिकाणी वरील नाही. तर भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र प्रकारची असलेली लक्षात येते विद्यार्थ्यांनो. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 29वा जो की आहे मानवी मूत्रामध्ये बनणारे खडे जे आहे ते कशापासून बनलेले असतात ते सांगायचं आहे. मूत्रामध्ये जे खडे बनतात ते विचारलेलं आहे. Sodium acetate, magnesium sulphate, calcium oxalate किंवा कॅल्शियम सल्फेट. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, कॅल्शियम ऑक्झलेट पासून जे आहे मूत्रामध्ये जे खडे बनतात ते तयार होत असतात. प्रश्न 30वा की भीतरकनिका हे रामसर ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. भीतरकनिका हे रामसर ठिकाण, तर ऑप्शनमध्ये आहे ओडिशा, आसाम, मणिपूर किंवा सिक्कीम. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच ओडिशा राज्यामध्ये भीतरकनिका हे एक रामसर ठिकाण स्थित असलेले लक्षात येते. अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी आता सांगू इच्छितो की आपण MPSCची तयारी करत आहात तर प्रत्येक विषयामध्ये विद्यार्थ्यांनो कमीत कमी 5 ते 10 वर्षाचा अनुभव असणारे प्रत्येक विषयातील विद्यार्थ्यांनो एक्सपर्ट टीचर आपल्याला शिकवणार आहेत. या सर्व बॅचेसचा लिंक जे की आपल्याला या बॅचेसमध्ये शिकवणार आहेत विद्यार्थ्यांनो, MPSCची तयारी करत असाल तुम्ही तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही हा जो सुपर क्लास पाहता त्याच्या नावावर किंवा टायटलवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल आणि 1000 रुपयाचे डिस्काउंट कोणत्याही बॅचेसवर मिळवण्यासाठी आपल्याला EGA 1000 हा कूपन कोड नक्कीच टाकायचा आहे. जर तुम्हाला इच्छुक असाल तुम्ही MPSCमध्ये विद्यार्थ्यांनो 5-5 ते 10-10 वर्षाच्या अनुभवी एक्सपर्ट टीचरकडून शिकून म्हणजे तयारी करून घेण्यासाठी तर नक्कीच या ठिकाणी एनरोल करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व बॅचेसचा लिंक दिलेला आहे. आणि सुपर क्लासला विद्यार्थ्यांना सोडण्यापूर्वी एक लाईक आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर नसेल केले तर लगेच करून घ्या. सबस्क्राईब करणं गरजेचे याच्यासाठी असते की अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास विद्यार्थ्यांनो इतरही एक्झामविषयी अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती लगेच मिळेल, तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एकदा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लास.